सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौथा, त्यामध्ये आपण आज सातवा समास दास्यभक्ती याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. भक्तीच्या साम्राज्यामध्ये भगवंताच्या किंवा सद्गुरूंच्या दास्याला अनन्य साधारण स्थान आहे. दास्यभक्ती करणारा जो भक्त आहे तो भगवंताचा दास असतो. पण दास म्हणजे गुलाम नाही. गुलाम वेगळा आणि दास वेगळा. दास त्याला म्हणायचं जो सेवाभाव आपल्या मनामध्ये निष्ठेने जागृत ठेवतो. तर भक्तीच्या साम्राज्यामध्ये भगवंताच्या किंवा सद्गुरूंच्या दास्याला अनन्य साधारण स्थान आहे. मग असं कोणी कोणी दास्यभक्ती केली त्याची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. संत सम्राट योगी कुलगुरू विश्वमाऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज स्वतःला पदोपदी निवृत्तीदास म्हणून घेण्यात धन्यता मानतात. विश्वमाऊली ज्यांना म्हटलं जातं, जे सर्वांचे गुरु आहेत, ज्ञानी आहेत, योगी आहेत, सर्व प्रकारची विशेषणं त्यांना लागू होतात. पण त्यांनी देखील आपल्या बंधूंना गुरु मानून त्यांचं दास्य स्वीकारलं होतं. म्हणून आपल्याला पदोपदी त्यांच्या साहित्यामध्ये, माऊलींच्या वाङ्मयामध्ये निवृत्तीदास हा शब्द सापडतो. राम हमारा जप करे हम बैठे आराम, राम हमारा जप करे हम बैठे आराम, अशा प्रकारे भगवंतावर मोठी सत्ता अधिकार गाजवणारे कबीर महाराज मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा असे भगवंतालाच ओरडून सांगतात.
ज्यांचे भक्ती, ज्ञान, वैराग्य पाहून गाथ्याला पाचवा वेद अशी सार्थ पदवी चिकित्सक मराठी माणसाने दिली, ते जगद्गुरू वैराग्यमूर्ती श्री संत तुकाराम महाराज ठासून सांगतात. त्यांच्या गाथ्यामध्ये असे अनेक अभंग आलेले आहेत, त्यापैकी एक दोन आपण त्याचा उच्चार करूया. तुकाराम महाराज म्हणतात, तरीच जन्मायावे तरीच जन्मायावे, दास विठोबाचे व्हावे, दास विठोबाचे व्हावे. किंवा धन्य आम्ही जन्मा आलो, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो. त्यांना थोडक्यात सांगायचं आहे की जे विठोबाचे दास होतात त्यांना मनुष्य जन्माला आल्यानंतर धन्यता प्राप्त होते. धन्य आम्ही जन्मा आलो, इतरांचे दास झालो नाही, प्रपंचामध्ये इतरांचे आम्ही दास झालो नाही, विठोबाचे दास झालो, याचा त्यांना अभिमान आहे. भक्तिभास्कर प्रति वाल्मिकी गोस्वामी श्री तुलसीदासांच्या वाङ्मयामध्ये सेव्य सेवक संबंधाचे इतके भव्य चित्र रंगवले आहे तुलसीदासांनी की त्यांचे वाङ्मय म्हणजे दास्य भक्तीची भागीरथीच बनली आहे. ते म्हणतात, सेवक सेव्य भाव बिनू, सेवक सेव्य भाव बिनू भव न तरिय उरगारी. सेवक सेव्य हा भाव असल्याशिवाय आपल्याला हा भवसागर तरून जाता येणार नाही. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या कुटुंबातील एक सदस्य संत जनाबाई स्वतःला नामयाची दासी म्हणून मोठ्या अभिमानाने मिरवते. संत जनाबाईचे देखील बरेचसे अभंग आहेत आणि त्या अभंगामध्ये त्यांनी शेवटी आपली नाममुद्रा म्हणजे स्वतःची ओळख नामयाची दासी म्हणून त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांना मोठा अभिमान वाटतो की मी नामयाची दासी आहे. सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम दास्यभक्ती जर कोणी केली असेल तर ती प्रभू रामरायांचा अनन्य सेवक श्री हनुमंतरायांनी. आणि ज्या ज्या वेळेला दास्यभक्तीचा उल्लेख येतो त्यावेळेला हनुमंतांचा आदर्श डोळ्यासमोर असतो. त्यांच्या संबंधी म्हटले जाते, एका मराठी गीतामध्ये म्हटलेलं आहे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. दास्यभक्ती म्हणजे तरी काय हो, आपल्याला त्याचं अभ्यास करायचा आहे, पण मुळात हे समजलं पाहिजे आपल्याला दास्यभक्ती म्हणजे काय. आपल्या स्वामीची कायेने, वाचेने व मनाने अविरत निरलसपणे, निरलसपणे म्हणजे आळस न करता सेवा करणे, याला दास्यभक्ती म्हणतात. दास्यमध्ये दास शब्द आहे, आपण पाहिलं आत्ता, हे रा दास आहेत, भगवंताचे दास आहेत. मग दास शब्द फिरवला, दास शब्द फिरवला, उलटा केला तर सदा होतो. म्हणून सदा भगवंताच्या सेवेमध्ये जो असतो तोच खरा भगवंताचा दास होय. ज्यांचे वैराग्य पाहिले की शुकाचार्यांची आठवण होते, ज्यांचे अगाध ज्ञान पाहिले की वसिष्ठ मुनींची आठवण होते, ज्यांची दया व प्रेम पाहिले की प्रभू रामरायांची आठवण होते, ज्यांचा संचार व वाङ्मय संसार पाहिला की श्री शंकराचार्यांची आठवण होते, ज्यांची अनन्य भक्ती पाहिली की श्री मारुतीरायांची आठवण होते, ज्यांची राज ऐश्वर्यातील अलिप्तता पाहिल्यावर विदेही जनक राजाची आठवण होते व ज्यांचे व्यवहार चातुर्य तसेच वागण्याची खुबी पाहिली की भगवान श्रीकृष्णाची आठवण होते, ते श्री समर्थ श्रीरामाचा दास म्हणूनच आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जगले. आपण ज्यांच्या वाङ्मयाचा अभ्यास करतो आहे, दासबोध, ते रामाचे दास आहेत आणि रामाचा दास म्हणूनच ते आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जगले. त्यांनी आपल्या नावातच दास्यभक्तीचा चमत्कार दाखवला. रामदास स्वामी असं आपण म्हणतो.
रामदास स्वामी याचा अर्थ असा की मी रामाचा दास बनलो, पण त्यामुळेच जगाचा म्हणजे प्रपंचाचा स्वामी झालो व जगामध्ये अकिंचन कफल्लक असूनसुद्धा समर्थपणे मिरवलो. हे सर्व सांगण्याचा हेतू असा की देवाचे किंवा सद्गुरूचे दास्यत्व स्वीकारल्याशिवाय भक्ती पूर्णावस्थेला जात नाही. प्रत्येक मनुष्य कोठेतरी मालकी हक्क गाजवतो, पण त्याचबरोबर तो कोठेतरी दास्यत्व पत्करतो. भगवंताच्या दास्यामध्ये खरोखर मोठे दिव्य प्रेम असते. इतरांचा प्रपंचामध्ये दास होण्यापेक्षा भगवंताचा दास झाला तर आपल्याला त्याचं शुद्ध दिव्य प्रेम प्राप्त होतं. तो भगवंत माझा आहे, पण मी सर्वस्वी त्याचाच आहे. या शुद्ध भावनेपायी स्वामीच्या सेवेशिवाय म्हणजे भगवंताच्या सेवेशिवाय भक्ताच्या जीवनात दुसरा काहीही स्वार्थ उरत नाही. आपण केलेल्या सेवेचे काय फळ मिळाले किंवा मिळेल असा विचारसुद्धा खऱ्या भक्ताच्या मनात येतच नाही. आपले काही का होईना, पण आपला स्वामी सदैव प्रसन्नच असावा हाच भक्ताचा स्वार्थ असतो. भगवंताचा दास जसजसा त्याच्या सेवेत कुशल होत जातो तस तसा त्याचा स्वामी हे चराचर विश्व व्यापून आहे याचा त्याला अनुभव येतो आणि मग सर्व प्राणीमात्रांची मनोभावे सेवा करणे हे त्याच्या दास्याला स्वरूप प्राप्त होते. श्री समर्थ सांगतात, देवाचे दास्य करणे म्हणजे त्याचा दास होणे ही सातव्या प्रकारची भक्ती होय. देवाची सेवा करण्यासाठी त्याच्या दाराशी सतत आपण जवळ असावे आणि देवाचे जे काम पडेल ते सगळे आपण स्वतः पुढे येऊन करावे. देवाचे वैभव ऐश्वर आपण सांभाळावे, त्याचे रक्षण करावे, त्यामध्ये कमी जास्तपणा होऊ देऊ नये. या उलट देवाचे प्रेम कसे वाढेल, देवाचे प्रेम कसे वाढेल याच्याकरता आपण प्रयत्न करावे.
देवाचे वैभव, त्याची पूजा अर्चा, त्याचा उत्सव वगैरे आणखी दिवसेंदिवस निरंतर कसा वाढेल यासाठी प्रयत्न करावा. जुन्या पडक्या देवालयांचा जीर्णोद्धार करावा. मोडकळीस आलेले तलाव व्यवस्थितपणे बांधावे. सोपे, ओसऱ्या, धर्मशाळा यांची नव्याने बांधकामे करावी. दास्यभक्ती म्हणजे काय ते आपण समजून घेतो आहे. जी अगदी जुनी बांधकामे मोडकळीस आली असतील त्यांचा जीर्णोद्धार करावा. थोडक्यात जे जे देवाचे काम करणे जरुरीचे असेल ते ते लगेच सुरू करावे. हत्ती, रथ, घोडे, चौरंग, पालख्या, सिंहासने, सुखासने, पलंग, डोलारे, विमाने वगैरे सगळे नवीनच करावे. मेघडंबऱ्या, छत्रे, चामरे, त्यानंतर अब्दागिऱ्या, निशाणे यासारख्या वस्तू अतिशय काळजीपूर्वक साफ करून त्या जतन करून ठेवाव्यात, त्यांचे रक्षण करावे. देवाची विविध प्रकारची वाहने, बसण्यासाठीच्या उत्तम जागा, अनेक प्रकारची सोन्याची आसने वगैरे अगदी प्रयत्नपूर्वक सांभाळावी. घरे, खोल्या, पेट्या, पेटारे, रांजण, हौदासारखी पाण्याची भांडी, बऱ्याचशा घागरी, भारी किमतीच्या वस्तू मोठ्या प्रयत्नाने देवासाठी घ्याव्यात. अनेक ठिकाणी भुयारे, तळघरे आणि त्यांना जोडणारे बोगदे तयार करावे व त्यामध्ये येण्या जाण्यासाठी गुप्त दरवाजे ठेवावे आणि आतमध्ये मौल्यवान जडजवाहिरे, अलंकार भूषणे ठेवण्यासाठी कोठारे करावी. देवासाठी दागिने, भूषणे, भारी भारी किमतीची मौल्यवान वस्त्रे, नाना प्रकारची मनोहर रत्ने, विविध धातूंची व सोन्याची भांडी मोठ्या खटपटीने प्रयत्नपूर्वक मिळवावी. देवासाठी फुलबागा, पुष्पवाटिका, निरनिराळ्या प्रकारच्या झाडांच्या बागा तयार कराव्या आणि त्या त्या वृक्षांना पाणी देण्याची व्यवस्था करून ते वृक्ष कसे फुलतील, कसे फळतील, म्हणजे त्याला फळे फुले कशी येतील हे आपण स्वतः जातीने पाहावे.
अनेक प्रकारच्या जनावरांचे तबेले, अनेक प्रकारचे पक्षी, विविध चित्रांचा संग्रह म्हणजे चित्रशाळा, नाटके करण्यासाठी रंगभूमी, नाना वाद्ये, पुष्कळशे गुणी गायक, स्वयंपाकघरे, विशाल भोजनालय, स्वयंपाकाचे सामान ठेवण्यासाठी कोठी घरे म्हणजे कोठारे, देवाला झोपण्यासाठी ओसऱ्या, हे सर्व प्रशस्त मोठमोठे असावेत. अनेक प्रकारच्या सुवासुक सुवासिक वस्तू ठेवण्यासाठी जागा, नाना प्रकारची खाद्ये फळे ठेवण्यासाठी जागा, विविध द्रव पदार्थ म्हणजे पातळ पदार्थ ठेवण्यासाठीची व्यवस्था आपण प्रयत्नपूर्वक करावी. नाना प्रकारच्या वस्तूंचा संग्रह करण्यासाठी असलेल्या जागा जर मोडकळीस आलेल्या असतील तर त्या नवीन बांधाव्यात. भगवंताचे वैभव शब्दांनी जितके सांगावे तितके थोडेच होईल. मी देवासाठी आहे अशी भावना ठेवून ज्या ज्या कृतीने देवाचे ऐश्वर वाढेल, देवाचे वैभव वाढेल, ते ते सर्व करण्यासाठी आपण निरंतर तत्पर राहावे. अगदी हलक्यातील हलके कामे करण्यासाठी स्वतःहून पटकन पुढे यावे. देवाजवळ येणाऱ्या सर्व माणसांबद्दल, भक्तांबद्दल आपल्या मनात नितांत आदरभाव बाळगावा. त्यांची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर राहावे. आपल्या वाट्याला आलेले काम तत्परतेने करावेच, परंतु मंदिराच्या कार्याचा सुद्धा विसर पडू देऊ नये. देवांचे जयंती उत्सव, पर्वकाळ म्हणजे पुण्यकाळ, विविध महोत्सव अशा विलक्षण वैभवाने पुढे चालू ठेवावे की ते लोकांना कल्पनेच्या पलीकडचे वाटले पाहिजे. देवांचा उत्सव आणि त्याचे वैभव पाहून स्वर्गातील देवसुद्धा चकित झाले पाहिजेत. अशा रीतीने देवांचे वैभव वाढवावे. पण देवाचे अगदी हलक्यात हलके काम, कमी प्रतीचे काम सुद्धा देवाची सेवा म्हणून करण्याची वृत्ती कधीच सोडू नये. जो प्रसंग येईल त्यावेळी ते ते सेवा करण्यासाठी निरंतर हजर राहावे. भगवंताच्या सेवेसाठी जे जे काही हवे असेल ते ते सर्व आपण ताबडतोब तात्काळ पुरवावे.
देवाची सर्व प्रकारची सेवा विनाविलंब, आळस न करता अगदी आवडीने करावी. यानंतर स्वामीजी देवाला कोणती सेवा करावी याचे अगदी थोडक्यात वर्णन करतात. भगवंताचे पाय धुण्यासाठी, स्नानासाठी, आचमन करण्यासाठी पाणी भरून ठेवावे. गंध, अक्षता, कपडे, दागिने, आसने, पिण्यासाठी पाणी, फुले, धूप, दीप, नैवेद्य इत्यादींची चोख व्यवस्था करावी. शयन करण्यासाठी भगवंताला शयन करण्यासाठी उत्तम शेजघरे आणि चांगले गार पाणी पिण्याकरता ठेवून द्यावे. विड्याचे सामान ठेवावे, म्हणजे तांबूल तयार करून ठेवावे आणि रसाळ मधुर गायनाने उत्सवात रंग भरावा. सुगंधी पदार्थ, सुवासिक फलांची तेले, पुष्कळ प्रकारच्या खाण्याच्या वस्तू व फळे आपल्या हाताजवळच ठेवावी आणि नंतर देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लोकांना प्रसाद म्हणून द्यावी. उत्तम प्रकारे झाडलोट करून देवालयाच्या परिसरात सडा संमार्जन करावे. पाण्याची भांडी स्वच्छ पाण्याने भरून ठेवावी. देवाचे कपडे अगदी स्वच्छ धुवून आणावे. सर्वांचा आदर सत्कार करावा. त्यांना काय हवे आहे, काय नको आहे ते पाहावे. त्यांचा योग्य तो पाहुणचार करावा. अशा प्रकारे श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने सेवा करणे याला सात्वी भक्ती, दास्य भक्ती म्हणतात. समर्थ सांगतात, जसे आपल्या उपास्य देवाचे वैभव वाढवावे त्याचप्रमाणे आपण आपल्या सद्गुरूंचे सुद्धा वैभव वाढवावे. आपल्याला प्रत्यक्ष करता आले नाही तरी मानस पूजेत मात्र निश्चित करावे. समर्थ दास्यभक्तीचे वर्णन करताना पुढे म्हणतात, देवाच्या दासाचे बोलणे सदैव दयेने प्रेमाने भरलेले असावे. नम्रतेने बोलून, गोड बोलून स्तुती करावी. ऐकणाऱ्याच्या अंतःकरणाला समाधान प्राप्त होईल, शांत होईल असे भगवंताच्या दासाचे बोलणे असावे.
शेवटी म्हणतात, अशा प्रकारे मी माझ्या बुद्धीप्रमाणे दास्यभक्तीचे वर्णन केले आहे. अशा प्रकारची दास्यभक्ती प्रत्यक्षात स्वतःच्या हातून घडत असेल तर अगदी उत्तमच आहे. आपण म्हणतो तसं दुधात साखर, पण प्रत्यक्षात सेवा करता येत नसेल, अशा प्रकारची भक्ती करता येत नसेल तर निदान मानस पूजेत तरी अवश्य करावीच. अशा प्रकारे वर सांगितलेल्या पद्धतीने भगवंताचे दास्य करावे, त्याचप्रमाणे सद्गुरूंचे सुद्धा दास्य करावे. अशा रीतीने श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौथ्या दशकातील दास्यभक्ती नावाचा सातवा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा भाग पूर्ण करूया.